वारंवार आंदोलन निवेदन देऊनही शासन मागण्यांकडे लक्ष देत नसल्याने संतप्त शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांनी आज पंचवीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता स्थानिक इरविन चौक स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची प्रतिकात्मक तिरडी काढत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत आंदोलन केले प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळेत पोषण आहार तयार करून मुलांना जेवण देणाऱ्या कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारकडून साठ टक्के व राज राज्य सरकारकडून चाळीस टक्के असे अडीच हजार रुपये मानधन दिले जाते राज्य सरकारने मानधनात वाढ करू असे आश्वासनही दिले मात्र त्याची पूर्तता अद्यापही झाली नाही त्यामुळे पोषण कर्मचाऱ्यांना मानधन वाढ करण्यात यावी जिल्ह्यातील सेंट्रल किचन बंद करण्यात यावे यासह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या यावेळी आंदोलकांनी तिर्डी समोर मोठा आक्रोश केला राज्य सरकारने तात्काळ मागण्या मान्य न केल्यास येत्या काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला मुख्यमंत्री आज आम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये एक दिवसीय संपतात हो धडक मोर्चाचं नेतृत्व केलेलं आहे या राज्य सरकारने शालेय पोषणार कर्मचाऱ्यांमध्ये राज्याचे शिक्षणमंत्री तथा मुख्यमंत्री यांनी पंधराशे रुपये मानधनवाढीचं आश्वासन दिलं होतं परंतु अद्यापही या सरकारने या कर्मचाऱ्याच्या जा भविष्याचा आर काढण्यात आलेला नाही तसंच केंद्र सरकारनं दोन हजार अकरापासून या कर्मचाऱ्याच्या जा हितासाठी कुठल्याही एक रुपयाची सुद्धा वाढ केली नाही पाच दिवसापासून आमचं शिष्टमंडळ दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये जाऊन बसलेलं आहे तरी केंद्रीय मंत्री हरियाणाच्या दौऱ्यावर जाऊन बसलेला आहे त्यांना आमच्या शिष्टमंडळासोबत भेटायलासुद्धा त्यांना वेळ मिळत नाही आहे अरे या देशांमध्ये संपूर्ण सव्वीस लाख कर्मचारी आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये एक लाख त्र्याऐंशी हजार आमचा कर्मचाऱ्यांचा आकडा आहे या कर्मचाऱ्याच्या जा हितासाठी केंद्र सरकार सहाशे आणि राज्य सरकार एकोणीसशे अरे अडीच हजार रुपयामध्ये आम्ही आमचं घर कसं चालवायचं कुटुंब कसं चालवायचं मुलांना शिक्षण कसं द्यायचं हा आमच्यासमोर गंभीर असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे या अमरावती जिल्ह्यात नव्याने चार तालुक्यामध्ये सेंट्रल किचन सुरू केलेलं आहे त्यामध्ये आमच्या कर्मचाऱ्याचा बराचसा रोजगार जात आहे आणि किचन सेंट्रलमधून काम करणाऱ्या जे आहेत मध्ये आहेत त्यांना हजार पंधराशे दोन हजार असं मानधन दिले जाते काय प्रश्न आहे काय गंभीर समस्या आहे शिक्षण विभाग अद्यापही या प्रकरणाकडे लक्ष देत नाही त्याकरिता आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन सादर करीत आहोत की त्यांनी या आंदोलनाची दखल घेऊन आमच्या मागण्याकडे लक्ष द्यावं अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रामधून बरीचशी संख्या घेऊन एक लाख त्र्याऐंशी हजार आम्ही पुन्हा मुंबईच्या आझाद मैदानावर भरो आंदोलन आणि सक्रिय आंदोलन करणार राज्य संघटक तथा जिल्हाध्यक्ष अमरावती जिल्हा शालेपोषवणार कर्मचारी युनियन नायटक अमरावती अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका